राम राम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यामधून. मित्रांनो, मान्सून परतल्यानंतरही बंगालच्या उपसागरातील पाण्याचे तापमान वाढल्यामुळे झालेल्या हवामान बदलाचा परिणाम म्हणून बेमोसमी पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात आला होता. तो तंतोतंत प्रत्यक्षात उतरला असून शनिवारी नाशिक शहरासह जिल्ह्याला बेमोसमी पावसाने झोडपले. शहरात दिवसभराचा उकाडा व ढगाळ हवामानानंतर रात्री सात वाजून पंचेचाळीस मिनिटाने सुरू झालेल्या जोरदार पावसाने दानादान उडाली. सलग साडेतीन तासात बावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. नाशिक जिल्ह्यातील देवळा, बागलान, दिंडोरी, मालेगाव या तालुक्यामध्ये शनिवारी दुपारनंतर वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. त्यामुळे कांद्याची रोपे, द्राक्ष, मका, सोयाबीन, रब्बी हंगामातील गहू यांचे अतोनात नुकसान झाले असून कांद्याची रोपे तर पूर्ण नष्ट झाली आहेत. मित्रांनो, काल नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे या पावसामुळे कांद्या रोपाचं नुकसान झालेलं आहे. तर आपल्याकडे काल पाऊस झाला का? आपल्याकडे काही या पावसामुळे नुकसान झाले का? कमेंट बॉक्समध्ये नक्की आपल्याला याची माहिती ही टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.